बाई कसला घाण आवाज आहे तुझा. ही जी कमेंट आहे ना पाठीमागे दोन तीन वेळेस आलेली आहे, तेव्हा मी इग्नोर केलेलेच आहे, तरी पण कंटिन्यू तीच तीच कमेंट करत आहेत ह्याच ताई. तर म्हणलं चला याचं उत्तर द्यायलाच हवं. नमस्कार मंडळी, मी वर्षा तुमचं खूप खूप स्वागत करते आपल्या चॅनलमध्ये. आज आहे आहोंचा बड्डे आणि मला तयारी करायची होती, त्यांच्यासाठी खूप काही करायचं होतं. पण झालं असं की त्यांचं मंथ एंडिंग आहे आणि त्यांना खूप जास्त काम असतं, म्हणून ते सकाळी जेवण करून गेलेले आहेत. मग बाकीचं सगळं आवरून घेतलं मी आणि खुशूला आणि खुशूच्या डमू माऊला खायची होती मॅगी. म्हणलं चला माझ्यासाठीही करावी, म्हणून आमच्या तिघींसाठी इथे मी मॅगी करत आहे. आणि मलाही ना असं कंपनी द्यायला कोणी असेल ना तर करायलाही आवडतं आणि खायलाही आवडतं, पण एकटीसाठी काय बनवायचं म्हणलं ना खूप जास्त कंटाळा येतो, मॅगी असो किंवा दुसरं काही. आता ह्या मॅगीची जी ॲड आहे ना की दोन मिनटामध्ये मॅगी बनते, तशाच पद्धतीने मी मॅगी बनवायचा प्रयत्न करते. म्हणलं एक तरी काम दोन मिनटात व्हायला हवं, म्हणून इथे मी एकदम साधी सिंपल मॅगी बनवणार आहे. कारण खुशू आणि खुशूची डमू माऊ त्याच्यामध्ये कांदा टोमॅटो काहीच खात नाहीत, उगाच काढून वाया जातं आणि त्यांना खाऊ घालायचं म्हणल्यानंतर ना खूप जास्त अवघड. म्हणून फक्त त्याच्यामध्ये मी कोथिंबीर आणि एकच हिरवी मिरची टाकणार आहे. आता ही हिरवी मिरची जास्त तिखट नाही आणि खुशूला मी हळूहळू सवय लावत आहे की तिखट खायचं. काय होतं तिच्यासाठी वेगळं बनवावं लागतं आणि आमच्यासाठी वेगळं, याच्यामध्येच माझा खूप सारा टाईम जाते आणि पूर्ण दिवस किचनमध्ये. आता खुशू थोडीशी मोठी झालेली आहे, दुसरं काहीतरी मला करायचं आहे, जॉब असो किंवा दुसरं काही. म्हणलं चला आता तिला काही सवय लावायलाच हव्या, म्हणून त्याच्यामध्ये मिरची टाकत आहे. तुमची बाळं तिखट खातात का हे कमेंट करून नक्की सांगा. एक तर माझ्या सासरी जास्त तिखट खात नाही, त्याच्यातून खुशू तेवढंही खात नाही, म्हणल्यानंतर ना तर खूप जास्त त्रास होतो. आता इथे छान अशी मी मॅगी करून घेतलेली आहे. तुमच्याही तोंडाला पाणी सुटलं ना? हो, कारण तोंडाला पाणी सुटतं मॅगी बघून. खूप छान झालेली आहे. मग आमच्या तिघींसाठी ती घेतलेली. आणि खुशूचं बघा तेच चालू आहे, पावडरचा डब्बा घेऊन आलेली आहे. आ, तिला सकाळीच मी पावडर लावली होती आंघोळ झाल्यानंतर ना, पण आणखीन तिला पावडर लावायची होती आणि मला म्हणत होती की मैया मला सुंदर दिसायचे, गोरं गोरं पान व्हायचंय. आणि मी लपवून ठेवल्यानंतर ना बघा गपचूप येऊन इथे पावडर लावते. काय करू आता मला ह्याचं समजत नाही. त्याच्यानंतर ना आमच्याकडे ना पाऊस पडत होता, वातावरणाचं तर काहीच समजत नाही. एक दिवस इतकं कडक ऊन असतं ना काय सांगू, आणि दुसऱ्या दिवशी असं पाऊस. आणि मी ना सकाळी उठून यांचे कपडे धुवायला टाक, तेव्हा ना वातावरण चांगलं होतं आणि छान मशीनला कपडे लावले की वातावरण असं झालं. माझ्याबरोबर नेहमीच असं होतं आणि यांचे कपडे धुवायचे असते ना तेव्हा तर असंच होतं. मग इथे पप्पा येऊन खुशूला घेऊन गेले होते, कारण कटिंग करायची. डमू मावशी आणि खुशूची इथे कटिंग केली होती आणि मम्मीला बाहेर काम होतं, मग तिला घेऊन जायचं होतं म्हणून मी इकडे आले होते. तर मी यायच्या अगोदर पप्पांनी आईस्क्रीम आणलं होतं. खुशू आणि डमू माऊनं तर तिचं आईस्क्रीम खाल्लं, पण खुशू मागे लागली होती की तिला आणखीन एक आईस्क्रीम खायचं. मग तिला माझंही आईस्क्रीम खायचं होतं आणि पप्पांनी ना एक्स्ट्रा आईस्क्रीम आणून ठेवलं होतं, मग मी ते घेतलं.
आणि ते बघा पप्पाच्या घराचं काम जोरात चालू आहे. मग तिथून आले आणि अहो मला म्हणाले की आज काही दुसरं काही बनवत बसू नको, हेवी छान असं माझ्या आवडीचं बनव जे मी सांगतो ते. मग त्यांना ना इथे खायची होती खोबऱ्याची खिचडी. आता त्याची रेसिपी मी तुम्हाला सांगणार आहे. खूप छान होते ही खिचडी, तुम्ही कधी केलीत का नाही ते कमेंट करून नक्की सांगा. आणि त्याचबरोबर त्यांना खायची होती कढी, गरम गरम अशी कढी. आणि पप्पा आणि मम्मीने इथे ना केक घेऊन आले होते, त्याचबरोबर खारी. आणि इथे बघा हा पाव आणले होते, कारण आम्हाला खूप आवडतं म्हणून. कधी येताना ते ना मोकळ्या हाताने येत नाहीत. आणि माझं स्वयंपाक होऊन भांडेही झाले होते. मग इथे मी ताट तयार केलं आणि केक बघा किती छान आणला होता, मम्मीच्या आवडीचा केक आणला होता. आणि खुशूला कधी केक कट करेल असंच झालं होतं. आणि मी इथे साधी सिंपलच तयार झाले होते, जास्त काय मेकअप वगैरे नको वाटलं मला, कारण खूप जास्त कंटाळा होता. आणि ते मग त्यांचं ऑप्शन केलं आणि खूप छान वाटत होतं. मम्मी पप्पा आले, दरवर्षी मम्मी पप्पा त्यांच्या बड्डेला केक घेऊन येतातच. आणि आम्हाला जायचं होतं ह्या वर्षी बाहेर, पण मंथ एंडिंग होतं आणि ह्यांना खूप काम होतं, त्याच्यामुळे हे आत्ताच आले होते. त्याच्यामुळे आमचा प्लॅन काही बाहेर जायचा झाला नाही. मग घरच्या घरी छान असं त्यांच्या आवडीची खिचडी आणि कढी केली. आणि पप्पांना पण खूप आवडते कढी वगैरे. मग पप्पा म्हणले नको काही, साधं सिंपलच असू दे म्हणून. मग इथे डमू माऊचं पण ऑप्शन केलं, कारण तिचाही बड्डे आहे. तसं तर डमू माऊचा बड्डे उद्या आहे, पण आजच सेलिब्रेशन आहे. आणि तुम्ही या दोघांना आशीर्वाद द्या, भरभरून आशीर्वाद द्या. आणि इथे आम्ही सेलिब्रेशन वगैरे छान केलं आणि त्याच्यानंतर ना सगळ्यांसाठी ताट वगैरे वाढून आजचं साधं सिंपल सेलिब्रेशन झालं. आणि सगळ्यांनी या जेवायला. चला इथेच एंड करते, बाय.